नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत हॉटेल स्टाईल चमचमीत अशी शेवभाजी घरच्या घरी कशी करायची. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे बघा, गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये टाकूया अर्धी वाटी खोबरे. खोबरे आपल्याला छान लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहे. खोबरे भाजून झाले की याच्यामध्ये टाकूया एक उभा चिरलेला कांदा. दोन तीन मिनिटे कांदा परतला की यामध्ये टाकूया अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ आणि याला छान लालसर रंगावर परतून घ्यायचं आहे. तर बघा, आपले कांदा, लसूण आणि आलं छान लालसर रंगावर परतले. सुरुवातीला आपण खोबरं बारीक करून घेणार आहोत. खोबरं बारीक झालं की यामध्ये कांदा, लसूण आणि आलं टाकून घेऊ आणि याची छान पेस्ट तयार करून घेऊ. तीच कढई मी पुन्हा गॅसवर ठेवली. यामध्ये टाकूया दोन चमचे तेल. तेल छान गरम झालं की यामध्ये टाकूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि एक बारीक कट केलेला कांदा. कांदा छान लालसर रंगावर परतला की यामध्ये टाकूया एक बारीक कट केलेला टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. तर बघा, कांदा आणि टोमॅटो छान लालसर रंगावर परतले. त्यामध्ये आपण टाकून घेऊया बारीक केलेलं वाटण. थोडंसं पाणी टाकायचं आणि याला झाकण ठेवून पाच मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, आपले पाच मिनिटं झालेले आहेत. मसाल्याला छान तेल पण सुटले. यामध्ये टाकूया अर्धा चमचा हळद, एक चमचा शेवभाजी मसाला आणि चवीपुरतं लाल तिखट. छान याला मिक्स करून घेऊ आणि थोडंसं पाणी टाकून याला तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. तर बघा, आपल्या मसाल्याला छान तेल सुटले. दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर एकदम गरम कडकडीत पाणी याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि सर्वात शेवटी कोथिंबीर. पाच ते सात मिनटं उकळून द्यायचं आहे. तर बघा, आपला रस्सा तयार झालेला आहे. सर्वात शेवटी याच्यामध्ये टाकूया भावनगरी शेव. आणि वरून थोडासा रस्सा. तयार झाली आपली हॉटेल स्टाईल मस्त चमचमीत अशी शेवभाजी. एकदा नक्की करून पहा, खूप छान टेस्ट लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.